नमस्कार. माझ्या भाषणाचा विषय आहे अहिल्यादेवी होळकर स्त्री शक्तीचा महामेरू. हरली नाही ती नारी आहे, हरली नाही ती नारी आहे, यमाशी लढणारी सावित्री आहे, स्वराज्य घडविणारी जिजाऊ आहे, स्वराज्य घडविणारी जिजाऊ आहे, सुशासन करती देवी अहिल्याबाई आहे, देवी अहिल्याबाई आहे. होय, युग कोणतेही असो, स्त्री शक्तीचा वास आहे आणि अहिल्यादेवी होळकर या स्त्री शक्तीच्या महामेरू आहे. मला आनंद होतो अशा स्त्री शक्तीची गाथा मांडताना. मी पुलकित होते, माझा माथा अभिमानाने उन्नत होतो. महाराष्ट्रातील चोंडी नावाच्या खेडेगावात जन्मलेली अहिल्या इंदोरची राणी होते आणि कल्याणकारी राज्य चालविते. त्या राज्याची संकल्पना आजही आम्हाला प्रेरणा आणि मार्गदर्शन करते. 31 मे 1725 रोजी अहिल्यादेवींचा जन्म मानकोजी शिंदे व आई सुशीलाबाई यांच्या पोटी झाला. गावचे पाटील असणाऱ्या मानकोजी शिंद्यांनी अहिल्यादेवींना संस्कारांची सर्व शिदोरी लहानपणापासूनच दिली होती. म्हणतात ना, जातीवंत हिऱ्याला फक्त पैलू पडावे लागतात आणि तसेच झाले. शूर सरदार महादजी शिंदे यांनी अहिल्याचे गुण हेरले व आपला पुत्र खंडेराव याच्याशी त्यांचा विवाह केला. आपल्या सुनेच्या कर्तबगारीची त्यांना जाणीव होतीच आणि म्हणूनच त्यांनी अहिल्यादेवींना राजकारण, प्रशासन, युद्धनीती याचे प्रशिक्षण दिले. अहिल्यादेवींनीही ते सर्व कुशाग्रपणे शिकून घेतले. धर्मग्रंथ, नीतिशास्त्र, प्रशासन यांचा सखोल अभ्यास केला. एक स्त्री विवाहानंतर आपल्या संसाराचा भार खांद्यावर घेते व सर्वांना आपलेसे करते, तसेच अहिल्यादेवींचे झाले. सासू, सासरे, प्रजा, नातेवाईक मंडळी हे अहिल्याच्या सद्गुणाने प्रभावित झाले व अहिल्या त्या सर्वांच्या गळ्यातल्या ताईत झाल्या. राज्यकारभारात लक्ष घालणे, शिक्षण घेणे हे त्या काळी रूढी परंपरांच्या अगदी विरुद्ध होतं. तरी सुद्धा अहिल्यादेवींनी ती चौकट मोडून आपल्या स्वतःला सिद्ध करून दाखवलं. असं म्हणतात, संकट आल्याशिवाय माणूस घडत नाही. भारतीय स्त्रीच्या आयुष्यात तर संकटांची अगदी मालिकाच कोसळली. अहिल्यादेवींच्या जीवनात तर संकटांची अगदी मालिकाच कोसळली होती. हसत्या खेळत्या संसारात दुःखाचे डोंगरच कोसळले होते. 1754च्या कुंभेरीच्या युद्धात पती खंडेराव मृत्युमुखी पडले. त्यानंतर सासऱ्यांचे निधन, पोटचा एकुलता एक मुलगा त्याचे निधन, जावयाचे निधन, मुलीचे सती जाणे असे एक ना एक दुःखद प्रसंग त्यांच्यावर कोसळले. तरी सुद्धा त्या डगमगल्या नाहीत. एखाद्या भारतीय स्त्रीसारख्या खंबीरपणे उभ्या राहिल्या. पती निधनानंतर सती निघालेल्या अहिल्यादेवींना सासरे मल्हाररावांनी परावृत्त केले आणि प्रजेसाठी व राज्यासाठी प्रेरणा दिली. आणि त्याच प्रेरणेतून अहिल्यादेवींनी 30 वर्षांना भूतो न भविष्यती असा राज्यकारभार केला. कर्तव्यश्रम, व्यवहारकुशल, चातुर्य, ज्ञानी, दानधर्मी दूरदृष्टीच्या अहिल्यादेवींनी राज्यकारभार करत असताना आपले राज्य भगवान श्री शिवशंकरांच्या चरणी समर्पित केले. भाव, भक्ती, प्रजाहित यांनाच त्यांनी पूजिले व लोककल्याणकारी राज्य निर्माण केले. हाताला काम असेल तरच संसार सुखाचा होतो, हा भारतीय स्त्रीचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवत त्यांनी प्रजेला कामे दिली. रस्ते, विहिरी, तलावे बांधले, मंदिरांचे पुनर्निर्माण केले व प्रजेचे संसार सुखी केले. शेती हा भारतीय स्त्रीचा अगदी आवडीचा विषय. त्यासाठी त्यांनी जमिनी, बियाणे, अवजारे दिली. भिल्ल आदिवासींना त्यांनी शेतीच्या प्रवाहात आणले. ठकासी ठक, उधळासी उद्धट हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवत वेळ प्रसंगी त्यांनी वैजाहून कठोर भूमिका घेतल्या.
आपले राज्य सुखी हवे या उद्देशाने त्यांनी शेजार धर्म केला. आजूबाजूच्या राज्याशी सलोख्याचे संबंध निर्माण केले. विविध 13 राज्यातून आपले वकील नेमले. राघोबा पेशवे राज्य गिळंकृत करायला आल्याचे कळताच ज्या चातुर्याने आणि बाणेदारपणे अहिल्यादेवींनी राघोबांच्या मनुष्यांना सुरुंग लावला, त्या चातुर्याला जगात तोड नाही. न्यायनिवाडे असो की शेजार धर्म, राजकारण असो की भक्तिमार्ग, युद्ध असो की भक्तिमार्ग, अहिल्यादेवींनी उदात्त अशा भारतीय स्त्रीत्वाचे दर्शन घडवले. महाभारतामध्ये ज्याप्रमाणे माता कुंतीने राजा पंडूच्या निर्वाणानंतर आपल्या पुंगांचे पालन केले, त्याचप्रमाणे आपल्या प्रजेचे पालन माता अहिल्यादेवींनी केले. भारतीय स्त्रीमध्ये असलेली त्याग भावना, कर्तव्य भावना, न्यायनीती आणि खंबीरपणा याचे दर्शन माता अहिल्यादेवींच्या चरित्रातून ठाई ठाई दिसते. अबला नाही, तू सबला नारी आहेस. अबला नाही, तू सबला नारी आहेस. लक्ष्मी, दुर्गा, तू चिंगारी आहेस. तू भारतीय नारी आहेस, तू भारतीय नारी आहेस. स्त्री शक्तीच्या या महामेरूला मी पुन्हा पुन्हा अभिवादन करते, कारण डोक्यावर पदर, हातात भगवानचे शिवशंकर, शांत भाव, संयमी वृत्ती आणि दुःखाविषयी कळवळा, धर्म, नीतिशास्त्र, अर्थशास्त्र यांची जाण असणाऱ्या अहिल्यादेवींविषयी थोर लेखिका जोना गिरी म्हणतात, "For 30 years her reserve of peace, for 30 years her reserve of peace, the land in blessing did increase, the land in blessing did increase, and she was blessed by every tongue, and she was blessed by every tongue, by stern and gentle, old and young, by stern and gentle, old and young." धन्यवाद.